Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आता उद्या आहे 19 ऑगस्ट 2024, श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार आणि उद्या श्रावण महिन्यातली पौर्णिमा, जिला आपण नारळी पौर्णिमा देखील म्हणतो किंवा राखी पौर्णिमा म्हणतो, म्हणजे अशा कोणत्याही नावानं आपण ओळखतो. आता उद्याचा दिवस हा अतिशय शुभ दिवस आहे, कारण या दिवशी वेगवेगळे योगायोग आलेले आहेत. म्हणजेच काय, तर उद्या पौर्णिमा आहे, म्हणजे नारळी पौर्णिमा आहे की ज्या दिवशी आपण लक्ष्मीनारायणाची सेवा करतो. नारळी पौर्णिमा आहे म्हणजेच आपण रक्षाबंधनही उद्या साजरा करणार आहे आणि उद्याच्याच दिवशी आपण भावाला राखी देखील बांधायची आहे. आता उद्या येणारी ही जी पौर्णिमा आहे, ही पौर्णिमा असल्याने अनेक जण याला पौर्णिमेचं व्रत देखील करतात, परंतु हे व्रत करणं प्रत्येकाला जमेलच असं नाही. त्यामुळं आपल्या घरामध्ये काही सोपे उपाय किंवा साध्या सेवा करूनही आपण त्या व्रताची संपूर्ण माहिती मिळवू शकतो किंवा त्याच्यापासून मिळणारे आपल्याला फायदे आपण जाणून घेऊ शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये या उपायांपैकी काही उपाय जे आपण करणार आहेत, म्हणजे श्रावण सोमवारी किंवा नारळी पौर्णिमेला किंवा ज्याला आपण म्हणतो की श्रावण पौर्णिमा, या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता उपाय कोणता करायचा आहे, तर आपण जेव्हा अंघोळ करणार आहे तर तेव्हा अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची आहे. ही एक वस्तू टाकल्यामुळे आपले सर्व अडचणी, आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे, जे दुःख आहे, तर ते पूर्णपणे नष्ट होईल आणि आपल्या मुलांची, आपल्या पतीची प्रगती होईल. आणि मग हा उपाय आपण कशा प्रकारे करायचा आहे, तर आंघोळीच्या पाण्यामध्ये जी वस्तू टाकायची आहे ती कोणती आहे, त्याच्यानंतर आपण जेव्हा आंघोळ करतो त्याच्यानंतर जे काही आंघोळीनंतर जे काही दान देणार आहे तर ते कोणत्या वस्तूचं द्यायला हवं हे जाणून घ्या. आता जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे जर पाहिलात तर तुम्हाला ते लक्षात येईल. जर तुम्ही चॅनेलवर जर नवीनच असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्यांचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, आता श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा अतिशय शुभ मानला जातो, पवित्र मानला जातो आणि श्रावणात आलेली जी ही पौर्णिमा आहे ती तर अतिशय महत्त्वाची आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला महादेवांच्या सेवेसोबत कुलदेवीची सेवा करायची आहे, उपासना करायची आहे, लक्ष्मीनारायणाची सेवा करायची आहे.
याचसोबत उद्या आपण रक्षाबंधन आहे आणि त्यामुळं उद्या राखी देखील आपण आपल्या भावाला बांधायची आहे. त्यामुळे उद्याचा दिवस हा आपला तसा खूप धावपळीचा असणार आहे. त्यामुळं आपल्याकडून ज्या नित्यसेवा आहेत तर त्या करा आणि त्याच्यानंतर काही सोपे साधे उपाय देखील तुम्ही करू शकता. त्यामुळे तुमच्या आयुष्यामधील जी काही संकटे असतील, जी काही बाधा असेल तर ती दूर होईल. आता बघा, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटांचा सामना करावा लागतो. मग त्याच्यामध्ये आर्थिक समस्या असतील, शारीरिक समस्या असतील, कोणत्याही समस्या असतील. आपण नेहमी खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, पण काही वेळेला आपण इतकं कष्ट करूनही त्या कष्टाचं चीज होईलच असं नाही. म्हणजे जितक्या प्रमाणामध्ये आपण कष्ट करतो तितक्या प्रमाणामध्ये आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही किंवा आपल्या घरामध्ये जेवढ्या प्रमाणामध्ये पैसा येतो तो पैसा देखील फार काळ टिकत नाही किंवा घरामध्ये अनावश्यक खर्च होतात, घरामधील जे काही आजारपण आहे तर ते आजारपण वाढतं, गरज नसताना काहीतरी गोष्टींमध्ये पैसे निघून जातात किंवा एखादी व्यक्ती आपल्या घरातील आजारपणातून ती बरी होत नाही म्हणजे आणि या व्यक्तीच्या अशा दवाखान्यांमध्ये किंवा उपचारामध्ये आपल्या घरामध्ये जो काही पैसा आलेला आहे तो पैसा देखील निघून जातो आणि आपल्या घरामध्ये जे आपण म्हणतो की पैसा आहे तर तो पैसा कमी होतो किंवा त्याच्यासाठी आपल्याला वारंवार पैसे उसने घ्यावे लागतात किंवा कर्ज काढावं लागतं आणि यामुळं आपण कर्जबाजारी देखील होऊ शकतो. काही वेळेला असं असतं की काही वेळेला आपल्याला मानसिक त्रास असतो किंवा काही व्याधी असतात, आपण समस्येने अनेक ग्रस्त असतो आणि म्हणून बघा तर या दिवशी आपल्याला किंवा काही वेळेला असं होतं की आपली घरातील माणसं सतत चिडचिड करत असतात किंवा काही वेळेला उगाचच रागराग करतात. म्हणजे याचं कारण काही त्यांना समजत नाही आहे, परंतु ते त्यांच्या हातातून होत असतं. म्हणजे काय तर यामुळं म्हणजेच हे कशामुळं होतं तर आपल्या घरामध्ये असलेली दोष किंवा वास्तुदोष असतील किंवा आपल्या घरातील असलेली नकारात्मकता असेल. जर आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर आपल्याला वारंवार या गोष्टींना सामोरं जावं लागतं, कायम आपल्याला या बाबींना तोंड द्यावं लागतं आणि यामुळं आपण काही विशिष्ट दिवशी जर उपाय केले तर नक्कीच आपल्या शरीरामध्ये किंवा मनामध्ये त्याचा प्रभाव दिसून येतो आणि हळूहळू आपल्या आयुष्यांमध्ये बदल घडून येतात. आता समजा तुम्हाला असं वाटत असेल की हे उपाय अगदी साधे आणि सोपे आहेत, परंतु यानं काही फरक पडेल का, तर तुम्ही स्वामींवर फक्त विश्वास ठेवा आणि तुम्ही नक्की हे करा. जेव्हा निश्चितपणे तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवाल आणि हे उपाय कराल तर तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल होईल. जर एखादा उपाय जर पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने, भक्तिभावाने जर केला तर त्याचं फळ हे तुम्हाला नक्कीच मिळत असतो. आता बघा कसं आहे की हे धावपळीचं युग आहे. प्रत्येक घरामध्ये नवरा बायको दोघंही राबत असतात, कष्ट करत असतात. त्यामुळं मोठ्या सेवा किंवा मोठं उपाय करणं आपल्याला काही नेहमीच जमेलच असं नाही. त्यामुळे आपल्याला जेवढा वेळ मिळेल त्याच्यामध्ये साध्या सोप्या सेवा करून किंवा काही तोडगे करून किंवा काही उपाय करून आपण आपल्या अडचणी दूर करू शकतो. आता उद्या पौर्णिमा आहे आणि उद्या आलेली पौर्णिमा जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. म्हणजे काय, तर उद्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर बघा, उद्याच्या दिवशी आपण लवकर उठायचं आहे आणि उठल्यानंतर तुम्ही सर्व घराची स्वच्छता देखील करून घ्यायची आहे, कारण उद्या पौर्णिमा देखील आहे. त्यामुळे आपल्या जे काही आपण म्हणतो की मुख्य जे काही द्वार असेल, तो जो काही उंबरठा असेल तर त्या उंबरठ्यावर तुम्हाला सडा टाकायचा आहे. नंतर हळदीचं तुम्हाला लेपन करायचं आहे. नंतर उंबरठ्याची तुम्हाला पूजा करायची आहे आणि तुम्हाला घर स्वच्छ करताना किंवा फरशी पुसताना त्याच्यामध्ये खडं मीठ किंवा थोडीशी हळद टाकायची आहे आणि तुम्हाला पूर्ण घर तुमचं स्वच्छ करायचे आहे. आता त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा आंघोळ करणार आहात तर आंघोळीनंतर तुम्ही झाडझूड करू नका. म्हणजे काय, तर आपल्या घरातील जी नकारात्मकता असते ती सर्व आपल्या शरीरामध्ये येत असते आणि म्हणून तुम्ही आंघोळीच्या आधी घर तुमचं स्वच्छ करा. आता आंघोळ केल्यामुळं काय होतं, तर आंघोळ केल्यामुळं तुम्हाला त्याचे काही लाभ होत नाहीत, परंतु आंघोळ केल्यामुळं आपल्याला काय होतं की आपल्या मनाची शुद्धी होते किंवा आपलं जे काही मन असेल तर मन आपलं ताजं टवटवीत होतं. मग तुम्ही उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठा, म्हणजे लवकर उठा आणि त्या ब्रह्मवेळेमध्येच तुम्ही आंघोळ करा. आता आपल्या घरातील सर्व सदस्यांनी कमीत कमी 7च्या आत तरी आंघोळ करायलाच हवी. म्हणजे ज्या घरातील स्त्री असेल किंवा पुरुष असेल, शक्य तेवढ्या लवकर तुम्ही उठून आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. आता आंघोळीसाठी कोणी थंड पाणी वापरत असेल तर कोणी गरम पाणी वापरत असेल, तर तुम्ही जास्तीत जास्त कडक पाण्याचा वापर न करता तुम्ही कोमट पाण्याने आंघोळ करू शकता. आता अमावस्येच्या दिवशी असेल किंवा पौर्णिमेच्या दिवशी असेल, तुम्ही एखाद्या पवित्र तीर्थस्थानावर जाऊन तिथं स्नान करू शकता किंवा तिथलं पाणी हे थंड असतं, पण थंड पाण्याने सुद्धा स्नान करणं शक्य नाही, कारण पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि अशा वेळी प्रत्येकालाच थंड पाणी सहन होईलच असं नाही. त्यामुळे तुम्हाला जसं झेपेल किंवा जसं जमेल तसं तुम्ही कोमट पाण्याने आंघोळ करू शकता.
किंवा मग तुम्ही गरम पाणी करू शकता. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला सगळ्यात पहिली जी वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे एक चमचाभर तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. कारण उद्याच्या दिवशी गंगेवरती जाऊन स्नान करण्याचं जे महत्त्व आहे तर ते खूप आहे आणि ते आपल्याला शक्य नाही. म्हणून तुमच्या घरामध्ये जर गंगेचं पवित्र जल असेल तर एक चमचाभर गंगाजल तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचंच आहे. आणि सोबतच उद्या श्रावण सोमवार आहे आणि श्रावण सोमवारी आपण महादेवांची सेवा करणार आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला एक अर्धा चमचा कच्चे दूध आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि आपण महादेवांना देखील उद्याच्या दिवशी दूध अर्पण करत असतो, म्हणजे दूध अर्पण करतो किंवा गंगाजल अर्पण करत असतो. त्यामुळे उद्याच्या दिवशी कच्च्या दुधाला अतिशय महत्त्व असतं. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही गंगाजलाबरोबर तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूधसुद्धा टाका. त्याच्यानंतर चिमूटभर हळद देखील त्या पाण्यामध्ये टाका. आणि उद्या पौर्णिमा आहे, पौर्णिमेचा दिवस हा लक्ष्मी नारायणांना समर्पित असतो आणि त्यांना प्रिय असलेली हळद आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तर ते प्रसन्न होतात, त्यांची आपल्यावर कृपादृष्टी राहते. आणि त्यानंतरच्या वस्तू म्हणजेच की जी आपल्याला चिमूटभर त्याच्यामध्ये खडं मीठ टाकायचं आहे. आता खडं मीठ कशासाठी, तर आपल्या अवतीभोवती असणारी जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती अतिशय प्रभावी असते आणि आपल्याला पितृदोषाचा त्रास होतो. आणि म्हणून आपण काय करतो तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं अर्धा चमचा का होईना पण खडे मीठ टाका. आता काळे तीळसुद्धा तुम्हाला एक चमचाभर तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत की ज्याच्यामुळे तुमच्या पाठीमागचा जो काही पितृदोष असेल तर तो पितृदोष नष्ट होतो. आणि म्हणून उद्या काळ्या तिळाचा वापरसुद्धा उद्याच्या दिवशी आवर्जून करा. म्हणजे जर उद्याच्या दिवशी हे उपाय जर केले, म्हणजे या जर वस्तूपैकी कोणतीही जर वस्तू टाकली तर तुमचा जे काही 7 पिढ्यांचं दारिद्र्य असेल तर हे दारिद्र्य नष्ट होईल. म्हणजे उद्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला गोमूत्र असेल तर गोमूत्र टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि एक चमचाभर खडं मीठ देखील टाकायचं आहे. आणि नेहमी असं म्हटलं जातं की आंघोळ करताना तुम्ही निर्वस्त्र होऊन कधीही आंघोळ करू नका, कारण तेव्हा आपल्याला पितृदोषाचा सामना करावा लागतो. आणि म्हणून तुम्ही आंघोळ करताना तुमची जी काही अंतर्वस्त्र असतील तर ती अंतर्वस्त्र घालूनच तुम्ही आंघोळ करा. आणि त्याच्यानंतर तुम्ही जे काही असेल तर ते तुमचं स्नान सगळं उरकून घ्या. जर तुम्हाला शक्य असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही आंघोळ करताना ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप नक्की करा आणि आंघोळ करून घ्या. सांगितलेल्याप्रमाणे उद्याच्या दिवशी तुम्ही उपाय नक्की करा आणि स्नान करा. स्नानासोबत तुम्हाला दान देखील करायचं आहे. तर उद्याच्या दिवशी तुम्ही वस्त्रदान करू शकता, अन्नदान करू शकता किंवा पैशांचं दान करू शकता. म्हणजेच उद्याच्या दिवशी हे उपाय तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच पुन्हा भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.